हाय, आजचा वर्कआउट आहे लॅडर वर्कआउट. काल आपण बघितलं लॉंग लॉंग कसं मारायचं आणि बिगनरनी कसं मारायचं आणि लॉंगच्या आधी आणि नंतर वॉर्मअप कसा करायचा आणि लॉंग मारताना कोणकोणते स्टेप फॉलो करायचे हे काल आपण बघितलं. तर आज आपण बघणार आहे लॅडर वर्कआउट. लॅडर वर्कआउटने काय होतं माहिती आहे का, आपले पायाची स्टेप असते ना ती स्टे स्टेप परफेक्ट होती आणि रनिंग करताना पाय वाकडे पडत नाही आणि त्याच्यानंतर पायात ताकद ती स्टॅमिना वाढतो, हँड पोझिशन ओके होती, लेग पोझिशन ओके होती. म्हणजे रनिंग करताना पुरं पो बॉडीचं पोश्चर असतं ना सगळं ओके होऊन जातं रनिंग करताना. त्याच्यामुळे म्हणलो लॅडर वर्कआउट हप्त्यातून एकदा केलं पाहिजे. तर आज आपण लॅडर वर्कआउट करणार आहे. तर आता पहिले आपलं वॉर्मअप कंप्लीट करून घेऊ, नॉर्मल जॉगिंग कंप्लीट करून घेऊ, मग त्याच्यानंतर लॅडर वर्कआउट करतो. चला, आपला वॉर्मअप कंप्लीट झाला. तर आता आपण जॉगिंग करणार आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी पण कोणती पण वर्कआउट करा, कोणता पण काही करा, जिम करा, काही करा तुम्ही, पण त्याच्या आधी वॉर्मअप करणं सगळ्यात जरुरी. कारण की वॉर्मअप केलं तर तुमचे जे पायाचं नसा बिसा असते सगळे लॉक असतं, एकदम फ्री होऊन जात्या. नाही तर तुम्ही विदाऊट वर वॉर्मअप रनिंग केली किंवा वर्कआउट केला तर तुम्हाला काय होणार नाही, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला लेग इंजुरी व्हायचे चान्सेस जास्त असते, बॉडी इंजुरी व्हायचे चान्सेस जास्त असते. त्याच्यामुळे तुम्ही रनिंगच्या आधी किंवा वॉर्मअप रनिंग ह्याच्या वर्कआउटच्या आधी वॉर्मअप करणं सगळ्यात मेन गोष्ट आहे. थोडंच करा पण वॉर्मअप करा, मेन गोष्ट. डेली वॉर्मअप पाहिजेत आणि रनिंग झाल्यावर वर्कआउट झाल्यावर डेली स्ट्रेचिंग पाहिजेत. ही गोष्ट नक्की फॉलो करा. तर आपण आता रनिंग करायला जाऊ. दोन किलोमीटर रनिंग कंप्लीट झाली. तर आता आपण लॅडर वर्कआउट करतो. लॅडर वर्कआउट कमीत कमी अजून महिनाभर तरी आपण दोनच स्टेप मारू, जोपर्यंत आपले पाय क्लिअर होत नाही. त्याच्यानंतर आपण पुढच्या स्टेपकडे जाऊ. तोपर्यंत आपण इन आउट आणि शफल हे दोनच स्टेप मारू आपण. या दोन्हीच सगळ्यात जास्त मेन रनिंग पोश्चर बरोबर होतं आपलं. तर आता थोडं वॉकिंग करू आपण आणि लॅडर वर्कआउट करू जाऊ. लॅडर वर्कआउट सगळ्यात मेन गोष्ट असते. त्यांनीच जे बिगनर असते, नवीन असते, त्यांचे पाय सरळ पडत नाही. ही गोष्ट नाही, लॅडर वर्कआउट केलं ना तर तुमचे पाय सरळ पडते. तर चला लॅडर वर्कआउट करू आपण.
In out workout complete झाला आणि स्किपिंग मारली आपण शंभर शंभर दोन सेट. तर हे in out workout पायाची स्टेप बरोबर करतं. तर आपला आजचा in out workout complete झाला. <coughs> त्याचे मारले आपण पाच ते सहा सेट. तर आता स्ट्रेचिंग करू तर आजचा वर्कआउट खतम करू. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओला.